भांड कसं वाजतं टान टान तसा आवाज येईल बघा. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एका जलदुर्गाला भेट देण्याकरता आलो आहे, म्हणजेच खांदेरी किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक जलदुर्ग बांधले, त्यातपैकी हा खांदेरी किल्ला आहे. सोळाशे एकोणऐंशीमध्ये हा किल्ला पूर्ण बांधून काढला आहे महाराजांनी आणि सिद्धी आणि इंग्रज यांचा पायबंद घालण्याकरता थळ समुद्रकिनारी हा किल्ला बांधला आहे. तर अशा या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या खांदेरी किल्ल्याची अजून भटकंती करणार आहे. तर चला तर भटकंतीला सुरुवात करूया.
खांदेरी रायगड जिल्ह्यातील जलदुर्गांपैकी एक महत्त्वाचं दुर्ग म्हणजे खांदेरी जलदुर्ग. हा किल्ला अरबी समुद्रात Alibag तालुक्यातील थळच्या अगदी समोरच आहे. थळ हे Alibag पासून आठ किलोमीटर अंतरावर आहे.
हे बघा, आता बरोबर थळ जो आपला खांदेरी किल्ल्याकडे जाणारा समुद्रकिनारा तिथं आलोय. आपल्याला गाडी पार्किंग करण्याकरता वगैरे इथं पूर्णपणे जागा आहे आणि इथूनच आपल्याला बोटीने आपल्याला खांदेरी किल्ल्यावर जायचं आहे. तर चला तर पहिले बोट येते, आपण तिकडे जाऊया पहिले. हे बघा, बोट आली आहे, बोटीत बसायला चाललोय. पर पर्सन एक दोनशे रुपये घेतात ह्या बोटीचे. आणि तुम्ही कुठल्याही वारी आले ना, तुम्हाला इथे बोट, तुम्हाला शेअरिंग बोट तुम्हाला इथून बघायलाच भेटते. म्हणजे आत्ताच बोटीतून उतरलोय. तुम्ही बघाल ना, आज जरा जास्त वारा आहे ना, त्यामुळे जरा बोट ना जास्त हलत होती, मी यायला त्याकरता उशीर लागलाय. जसं आपण बोटीतून उतरतो ना तर आपल्याला एक पहिले पूर्णपणे किल्ल्याचं मॅप बघायला भेटतो आणि अजून एक आपल्याला बोर्ड बघायला भेटतो, कान्होजी आंग्रे द्वीप. आणि इथून आपल्या पुढे वेताळाचं मंदिर आपल्या तिकडे जायचं. बघाल ना, पूर्णपणे किल्ल्याचा मॅप दिलाय बघा. बघा आपण आता इथे आहेत आणि हे वेताळ मंदिर आहे. पूर्ण असं आपल्याला गोल किल्ला फिरायचा पूर्ण. आता आपण बरोबर वेताळ देवाच्या मंदिरामध्ये आलोय. पहिले दोन देवाचे पहिले पाया पडूया. बघा आता आपण वेताळेश्वरच्या मंदिरामध्ये आलोय. आपल्याला इथे वेताळ देवाचे हे गुरव आहेत. आपण जरा ह्या मंदिराबद्दल त्यांच्याकडून जरा माहिती विचारूया.
नमस्कार. हा वेताळ देव आहे. हा वेताळ देव तिला तिलाने वाढतो, पण हा पाषाण आहे म्हणजे दगड. हा भूतांचा राजा आहे वेताळ देव. विक्रम वेताळ स्टोरीमधला वेताळ देव हा तुमची मनोकामना पूर्ण करतो. हे असं लग्नाबद्दल, मुलाबद्दल किंवा कुठलंही कार्य असलं तुमचं तर देवाला जर मनापासून तुम्ही हाक मारलीत हा देव पूर्ण करतो. आणि जर पूर्ण झालं तर आपण त्यांना कोण नारळ देतो, कोण कोंबडा देतो, कोण बोकड देतो, कोण हार फुल देतो. हा नवसाला पावणारा वेताळ देव आहे. हा सोंडाळा मासा आहे.
कुठला मासा? हां,
हा सोंडाळा मासा आहे. ही तलवार आहे त्याच्या समोर, तोंडाच्या समोर तलवार असते बघा. ही ओरिजिनल तलवार आहे. ज्याला मिळते ते देवळात देवाचे शस्त्र म्हणून तलवार देवळात अर्पण करतात.
अर्पण करतात. आणि असं पण मी ऐकले जे कोळी लोक जे बोट घेतात नवीन, हां
नवीन बोट घेतली का पहिले देवाला भेटायला आणतात, नंतर मग ते त्याचं व्यवस्थित चाललं मग त्याला एक बोकड आणतात, बोटीच्या नावाने देवाला बोकड देतात.
आणि ह्या ज्या आपल्या सगळ्या घंटा दिसत आहेत,
या बाकी हे बाकी आहेत त्याची मनोकामना पूर्ण झाले देवाला बोललेले.
हां हां,
हे ज्या नवसाच्या घंट्या आहेत आणि एक आहे ती मोठी, ती अठराशेची त्यावेळेला इंग्रजांच्या काळात ही देवळात बहाल केलेली आहे.
बहाल केली घंटा आहे.
आणि या ट्रॉफ्या दिसतात ह्या पण ज्या जे क्रिकेट प्रसिद्ध असतात रसिक, यांची मनोकामना पूर्ण झाली त्या ट्रॉफ्या देवळाला आणतात देवळात.
हां, बघ, हा दगड घेतलाय, मग ह्या दगडावर मारलं ना बघा हा नॉर्मल आवाज येतो इथं. आणि तुम्ही ह्या दगडावर माराल ना, आपले भांडे कसं वाजतं टाण टाण तसा आवाज येईल बघा. हे बघा पूर्ण तुम्ही कुठेही माराल ना मग तुम्हाला तो, तो सेम आवाज येईल एकदम. ह्या साईडला पण फक्त आपल्याला ह्याच दगडाला इथं म्हणजे बघायला भेटते, बाकी दगडाला तुम्ही बघाल ना नॉर्मलच सगळं बाकीचे दगड. हे ही एक वेगळी गोष्ट आपल्याला ह्या खांदेरी किल्ल्यावर बघायला भेटते. हे बघा थोडंसं पुढे आल्यावर ना आपल्या इथं कान्होजी आंग्रे दीपस्तंभ बघायला भेटतो. तुम्ही बघाल पूर्णपणे एकदम दगडाच आहे. वरती आपल्याला पूर्णपणे आपल्या वर जायचं आहे. तुम्ही इथे याल ना दहा रुपये एंट्री फी आहे वर जाण्याकरता, म्हणजे दीपस्तंभ वरती लाईट हाऊस पूर्ण बघण्याकरता. बघा पूर्णपणे दगडाचं आहे. चला आता इथून आतमध्ये एंट्री घेऊया आणि एक वर जाऊया. हे बघा बरोबर लाईट हाऊसच्या आतमध्ये आलोय. आपल्या पूर्णपणे हा लाईट हाऊसचा पोल आहे ना, लोखंडी पोल आहे, एकदम जुना आहे का तुम्हाला दाखवतो बघा, एकदम जुना आहे. बघा इकडे सगळ्या मशीन वगैरे आहेत बघा ह्या साईडला, पूर्ण वर पण नेऊन दाखवतो. आणि तुम्ही ह्या साईडला बघाल ना बाहेर साईडला पूर्णपणे फिरण्याकरता पूर्ण जागा आहे बघा अशी लाईट हाऊसच्या साईडने पूर्णपणे. आणि ह्या साईडने पूर्णपणे आपल्याला समुद्र पूर्ण बघायला भेटतो. तुम्ही खाली बघा पूर्णपणे लाकडाचं हे बघा एकदम जुन्या काळातले ह्या साईडला पूर्ण. आणि ही साईड बघा ओपन, तुम्हाला दाखवतो बघा. बघा ही साईड बघायला एकदम ओपन साईड आहे म्हणजे अगदी. आणि इकडे पूर्ण समुद्राचा व्ह्यू तुम्हाला बघायला भेटतो वरती इथं आल्यावर. ज्यावेळी तुम्ही या लाईट हाऊसच्या वरती असता तुम्हाला बघा समोरच आपल्याला उंदेरी किल्ला बघायला भेटेल. तिकडे तुम्हाला लांब तुम्हाला दिसत नसेल समोर, तिकडे मला कुलाबा किल्ला बघायला भेटतो बघा समोरच एकदम. त्या मोबाईलच्या कॅमेरा दिसणार, मग तुम्हाला इथं वरती आला तुम्ही इथे तुम्हाला बरोबर बघायला भेटतो, एकदम समोर बघायला भेटतो आपला एकदम कुलाबा किल्ला. एकदम भारी व्ह्यू आहे का ह्या साईडने पूर्ण समुद्राचं पण आणि पूर्णपणे किल्ल्यांचा पूर्णपणे व्ह्यू येतो आपल्याला बघायला भेटतो.
जेव्हा तुम्ही याल ना कधी या खांदेरी किल्ल्यावर, तुम्ही ह्या लाईटवर जर तुम्ही एकदा नक्की या. दहा रुपये तिकीट आहे, जास्त नाही आहे, पण एकदा वरती येऊन तुम्ही हा नजारा आणि हा समुद्राचा व्ह्यू बघाल, तुम्ही नक्की वर या. हे बघा, जसं आपण हे लाईट हाऊस बघून खाली उतरतो ना, आपल्या एक ना भलं मोठं एक पाण्याचं टाकं बघायला भेटतं. तुम्ही बघाल ना चारी साईडला तुम्हाला इथं ना खारं पाणी समुद्राचं आणि मध्यभागी पूर्णपणे हे गोड्या पाण्याचं एक टाकं बघायला भेटतं पाण्याचं. तुम्ही ही बोरिंग बघाल ना, तुम्हाला आठवते का? हे बघा, सनी देओलच्या पिक्चर गदरमधली बोरिंग आहे बघा ही, एकदम जुन्या काळातली बोरिंग आहे, एकदम खतरनाक आहे. बरोबर आहे, टाका आहे ना पाण्याच्या बाजूलाच आहे. हे बघा, तुम्ही बघाल ना एकदम मोठं असं पाण्याचं टाकं आहे, बरोबर किल्ल्याच्या आपल्याला आतमध्ये म्हणजे एकदम मध्यभागी बघायला भेटतं बघा. आणि एकदम खोल पण दिसतंय का ते. म्हणजे पाण्या टाका बघतो वर आल्यावर ना आपल्याला दोन तोफा बघायला भेटतात. एक खाली ठेवलेली एक छोटी आहे आणि एक भली मोठीशी तोफ आहे बघा, बरोबर त्या गाड्यावर आपल्याला चढवलेली बघायला भेटते. एकदम मोठीशी तोफ आहे. बरोबर साडेबारा झालेत. तुम्ही हात लावाल ना अजिबात तुम्हाला गरम नाही लागणार, एकदम गार तोफ आहे. हे पंचधातूंनी पूर्णपणे या तोफा बनवलेली होती. खालची पण तशी सेम आहे, एकदम गार आहे. हे बघा, हे पण गार. तुम्ही याला हात लावाल ना, हा बघा, हा हा गरम झालाय, कारण की हा सध्याच्या काळामध्ये केलाय ना, त्याकरता हा गरम आहे. ही तोफ आहे ना एकदम थंड आहे. बरोबर तुम्हाला लाईट हाऊस आणि पाण्याची जागा बरोबर त्याच्या मागच्या तुम्हाला ही ह्या दोन तोफा बघायला भेटतात. बघा आता इथून सर आपल्या पुढे या बुर्जाच्या साईड साईडने पुढे चालत जायचं आता.
मुंबई आणि उत्तरेकडील बंदरांवर इंग्रज आणि सिद्धी यांच्या व्यापारी मार्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी खांदेरी बेटाची निवड केली. सोळाशे एकोणऐंशीमध्ये मराठ्यांनी मायनाक भंडारी यांच्या नेतृत्वाखाली किल्ला बांधण्यास सुरुवात केली. दीडशे पुरुष तटबंदी पूर्ण करण्यासाठी खांदेरीवर तैनात होते. इंग्रजांनी मराठ्यांना सावध केले. त्यांनी त्यांचे लक्ष दिले नाही. मराठ्यांनी बिना अडथळा आपले कार्य चालूच ठेवले. त्यानंतर मराठ्यांना होणारा पुरवठा रोखण्यासाठी इंग्रजांनी त्यांच्या
हे बघा, आपण ज्या टायमाला तटबंदी फिरत असतो ना, तो आपल्याला एक चोर दरवाजा बघायला भेटतो. हा डायरेक्ट समुद्राच्या साईडला उतरतो खाली, तुम्हाला नेऊन दाखवतो बघा, एकदम छोटासा दरवाजा आहे.
युद्धनौका पाण्यामध्ये तयार केल्या. तोपर्यंत मराठ्यांनी त्यांच्या नौदलामध्ये रणनीतीत बरीच सुधारणा केली होती आणि कमी समुद्राच्या भरतीत प्रवास करू शकतील अशा उथळ जहाजांची तैनाती होती. दौलत खान, छत्रपती शिवाजी महाराजांचा आणखी एक शूर नौदल अधिकारी, यांनी थळच्या खूप लढा किल्ल्यावरून इंग्रजांशी युद्ध चालूच ठेवले होते. कमी भरतीच्या वेळी लहान बोटीतून साहित्य पाठवले जात.
जेव्हा मोठी ब्रिटिश जहाजे जाऊ शकत नव्हती. शेवटी खांदेरी किल्ला बांधून पूर्ण झाला आणि इंग्रजांनी सोळाशे ऐंशीमध्ये मराठ्यांशी तह केला. आठ मार्च सतराशे एक सिद्धी याकूब खानने खांदेरीवर हल्ला केला, परंतु त्यांना माघार घ्यावी लागली. अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी युद्धनौकांचा मोठा ताफ्यासह किल्ल्यावर हल्ला केला. मानकोजी सूर्यवंशी यांनी जवळपास महिनाभर पाचशे सैनिकांसह किल्ल्याचे रक्षण केले, त्यामुळे इंग्रजांना माघार घ्यावी लागली. अठराशे चौदामध्ये पेशव्यांनी इंग्रजांकडून किल्ला ताब्यात घेतला, पण अठराशे अठरामध्ये तो इंग्रजांना परत द्यावा लागला.
जसं आपण तटबंदीवरून पुढे चालत असतो ना, तर आपल्या परत इथे तीन तोफा आपल्याला बघायला भेटतात. या बुरुजावर ठेवलेल्या आपल्या तोफा आहेत, त्या पूर्णपणे गाड्यांवर असे ठेवलेल्या आपल्या ह्या तीन तोफा बघायला भेटतात. तुम्हाला दाखवतो बघा मी. आपला पूर्णपणे किल्ल्याची भटकंती झाली. परत आपण ह्या वेताळ देवाच्या मंदिराच्या इथं आलोय. एकदम सुंदर असा किल्ला आहे. आपल्याला चारी साईडला पूर्णपणे तटबंदी आणि बुरुज बघायला भेटतात. फक्त एकच आहे मित्रांनो, तुम्ही जेव्हा इथे याल ना तेव्हा अजिबात कचरा वगैरे घाण वगैरे तुम्ही अजिबात करू नका. स्वच्छता तुम्ही राखायचा एक तुम्ही खूप प्रयत्न करा. पण जेही लोक जेवण बनवायला येतात ना, ते इथंच कचरा वगैरे इथेच टाकून जातात खाली. तर येत्या वेळेस ना तुम्ही पूर्णपणे स्वच्छता ह्या किल्ल्याची, तुम्ही खांदेरी किल्ल्याची ठेवण्याची काळजी तुम्ही स्वतःहून घ्या. तर खूप सुंदर अजून आपल्याला हा किल्ला बघायला भेटेल. एकदम सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर आपल्याला हा किल्ला बघायला भेटेल. चला तर आता आपली थोड्याच वेळ आपली बोट येईल इथे बघा, समोर तिथे जेटी आहे. आपल्या इथं परत आपली बोट येईल, आपण परत इथून बसून आता जो थळचा समुद्र किनारा तिकडे जाऊया. या फेरी बोट जे आहेत ना आपल्याला जाण्याचे पण आणि येण्याचे पण आपले दोनशे रुपयेच घेतात. म्हणजे आपल्याला दुसरे वेगळे आपले वरून काय चार्जेस आपल्याला द्यावा लागत नाही. आत्ताच एक बोट भरून गेले, आम्हाला वाटतं एक अर्धा एक तास लागेल आपल्याला परत दुसरी बोट येण्याकरता. थोडेसे थांबूया आणि आपण जेव्हा वेळी थळच्या समुद्र किनारे जाऊन तिथे खूप लढा बुरुज आहे, तुम्हाला तो मी तुम्हाला दाखवतो. आत्ताच बोटीवरून खाली उतरलोय, बरोबर परत एक तास लागलाय येण्याकरता, कारण की येत्या वेळेस थोडीशी हवा परत होती, त्याकरता एक तास लागला परत. बरोबर थळच्या समुद्रकिनारे बरोबर इथं उभं हा बाजूला स्थळ आहे आणि थळच्या इथून आपल्याला एक खूप लढा बुरुज आहे. खूप लढा बुरुजाचं महत्त्व म्हणजे काय माहिती आहे का, ज्यावेळी हा खांदेरी किल्ला छत्रपती शिवाजी महाराज बांधत होते ना, त्यावेळी हा खूप लढा बुरुजावरून खूप म्हणजे महत्त्वाचं काम झालं होतं. म्हणजे इकडून पूर्णपणे किल्ल्याला बांधण्यासाठी जेही लोकं जात होते, सामान, जी ही रसद पाहिजे होती मावळ्यांची, आणि जे बाहेर बाहेरून होणारे जे हमले होते ना, ते पूर्णपणे हा खूप लढा बुरुज म्हणजे थोपवायचा, म्हणजे हा परत परतून लावायचा.
त्या काळामध्ये ह्या बुरुजाचं खूप महत्त्व होतं, पण सध्या तुम्ही इथं बघाल ना तर पूर्णपणे वस्ती गाव झाले ना, त्यामुळे तो आपल्याला तो नीट खूप लढा बुरुज आपल्याला नीट बघायला भेटत नाही. पूर्ण त्याला गावांनी पूर्ण असं वेढून घेतले, कुठेतरी थोडीफार त्याची तटबंदी आपल्याला नीट बघायला भेटते, जास्त बघायला भेटत नाही. तर मित्रांनो आता चाललो आहे घरी. तर तुम्हाला आपली खांदेरी किल्ल्याची व्हिडिओ जर आवडली ना तर तुम्ही मला नक्की कमेंटद्वारे सांगा. आपले व्हिडिओ आवडले नक्की तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो आपण परत भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.